सो आता कधी कधी असं होतं की नॉर्मल बोलताना मला आवाज बसल्यासारखा वाटतो. आता माझा बसलाय, पण ए काय करतोय ऐसा बोलवतो बघती बेली, तर यावेळी आवाज एकदम क्लिअर वाटतो मला. तर <laughs> सॉरी गाय, सॉरी. तर
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच आपल्या भेटीला एक रांगडी प्रेमकथा येणार आहे आणि त्यानिमित्ताने yed lagla premacha या नव्या मालिकेमधले तुमचे लाडके कलाकार माझ्याबरोबर आहेत, पूजा बिरारी आणि विशाल निकम. हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हॅलो हॅलो, नमस्कार.
कसे आहात?
मज्जा येते एकदम एकदम कडक.
मस्त, एकदम कडक आणि एक्सायटेड. <laughs>
बरं, मला सांगा, आपण प्रोमोज पाहिले मगाशी एकत्र, काय एक फिलिंग होतं? तुम्ही मगाशी एंट्री इतकी छान बैलगाडीमधून एंट्री केलीस तू, आणि ते तर मला सगळं विचारायचंच आहे तुला, पण एक ह्या सगळ्यांबरोबर बघताना एक वेगळी मजा येते, काय कसं वाटलं?
मुळात प्रत्येक ॲक्टरचं एक स्वप्न असतं की आपल्याला 70 mmच्या मोठ्या पडद्यावरती बघायचं आहे आपल्याला. मी एकदा बघितले स्वतःला, पण त्यानंतर खूप वेळ गेला. पण एक टेलिव्हिजन शो करतो आणि तो एवढ्या लेवलला तुम्ही फिल्मसारखं त्याला ट्रीट करता. सो नशिबान आहे आम्ही की स्टार प्रवाहाला जुडलो. सोल प्रोडक्शनसारखं एक प्रोडक्शन आम्हाला आहे, ते कोणत्याही बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही करत ह्या गोष्टीत, की लोकांना दाखवायचं आहे ना तर लोकांना फुल एंटरटेनमेंट प्रॉपर कुठेही कॉम्प्रोमाइज न करता दाखवायचं आहे. सो तशाच पद्धतीने सीन्स येत आहेत, तशाच पद्धतीने सगळी एनर्जी आहे. तर आम्हालाही काम करायला खूप मजा येते. तशाच पद्धतीने स्टोरी आहे, तशाच पद्धतीने प्रत्येक कॅरेक्टर आहे. सो सगळ्याच बाबतीत हिरोइझम आहे सगळ्या गोष्टीला. तर मजा येते करायला काम.
येस. मी खरं तर आज स्वतःला पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पडद्यावर बघितलंय. मी याआधी मालिकांमध्येच काम केलंय. मूव्ही केला होता, पण तो बघण्याची मला कधी संधी नाही मिळाली. म्हणजे it didn't make it till the theatres. पण आज पहिल्यांदा बघत होते आणि ते इतकं मिक्स्ड फिलिंग आहे की मी बघतेय सिनेमाच्या पडद्यावर, पण माझ्या मालिकेचं बघते आणि हे पहिल्यांदा असं होतंय. आणि मी खूप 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 आभार मानेन स्टार प्रवाहाचे की इतका मोठा लॉन्च त्यांनी आम्हाला दिला, आमच्यावर तेवढा विश्वास ठेवला आणि खरं तर सगळे बघत होते आणि तो एक पिक्चर बघण्याचा फील, अर्थात प्रोमोज तर तसे आहेतच, पिक्चरच्या लेवलची मालिका आम्ही क्रिएट करतोय, पण सेम फील येत होता की एकेका वाक्याला त्या शिट्ट्या, लोकांच्या टाळ्या आणि कित्येकदा बघितला आता तो प्रोमो, पण आपल्याला माहिती आहे ना की हा इथे इथे आणि तिथे येत होत्या त्या शिट्ट्या. तर ते एक सॅटिस्फॅक्शन कुठेतरी एक नकळत पाणावतात डोळे, पण ते बघण्याचा तो आनंद असतो, ते एक आबाकून आपण बघत असतो. आणि त्यात तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह एक प्रिव्ह्यू पण होता मालिकेचा, तो आम्ही पण पहिल्यांदाच बघत होतो.
नाही पाहिला हो, ते आमच्यासाठी खूप एक ट्रीट होती आज.
हो, ते हा की ते एक बोनस होता की पहिला लुक तुमच्या सिरियलचा तुम्ही एवढ्या मोठ्या पडद्यावर बघता. So it was great.
विशाल, मला सांग, ह्यातली तर तुझी भूमिका इथं गाजणार आहे हे तर 100%च आहे, पण ह्याच्यासाठी आवाज तू जो काढलायस, तो जो एक म्हणतो ना आपण एक आतला आवाज असतो, मला सांग किती त्याच्यासाठी मेहनत, कारण सतत त्या आवाजाची काळजी घ्यावी लागते आपल्याला तो आवाज मेंटेन ठेवण्यासाठी.
Thank you. खूप खरं तर ते चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी, कारण काय होतंय, नॉर्मली आपण असं नाही बोलत, आपण आता मी तुझ्याशी या टोनमध्ये बोलतोय, पण ते कॅरेक्टरची रिक्वायरमेंट अशी आहे की ती लोकं आपल्या फिलिंग्स हे करण्यासाठी, मन लपवण्यासाठी, आतल्या ज्या मी खूप स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी असं होतं की मला वाटतं थोडा आवाज वरच्या पट्टीला जाऊन ते बोलतात. तर मला त्रासही झाला सुरुवातीला आवाज बसणं वगैरे, कारण बैलगाडा शर्यत यावेळी तर आम्हाला बैलांबरोबर त्या सीन्स करावे लागले किंवा माझे प्रत्येक सीन्स जे आहे ते थोडं एक पिच अप आहे लाऊड. तर जसं या आवाज बसत होता त्यावेळी मला अतिशय ताईंनी खूप हेल्प केली. काय एक्सरसाइज सांगितले, त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये सांगितले की अशा पद्धतीने हे करू शकतो, ते करू शकतो. आम्हाला एक इकडे सेटवरती एक सिंगर होते, ते चांगले, ते भेटायला आले होते, त्यांच्याकडून जरा माहिती काढून घे काय करू शकतो. सो त्या गोष्टी मी तेवढ्या मग सकाळी आता माझ्या एक्सरसाइजमध्ये अजून एक्स्ट्रा ॲड केलेल्या आहेत. सो या आहेत. आणि हळूहळू काय झाले, राया एवढा अंगामध्ये भिनलाय किंवा रक्तारक्तामध्ये गेलाय ना, सो आता कधी कधी असं होतं की नॉर्मल बोलताना मला आवाज बसल्यासारखा वाटतो, आता माझा बसलाय, पण ए काय करतोय ऐसा बोलवतो बघ ती बेली. तर यावेळी आवाज एकदम क्लिअर वाटतो मला. तर <laughs> सॉरी काय सॉरी, तर तरी असं होतंय. सो तेवढं हे राया राया असं हे झालं. सो मजा येते सगळं काम करताना. आणि तिथेच कुठेतरी बोलतो नाही, कॅरेक्टर एवढं भारी आहे ना हे राया, सगळ्या इमोशन्स आहेत. एक आतमध्ये बाळ पण आहे त्याच्या, एक तो रडतोय पण आपल्या गँग बरोबर, आई हळवा पण आहे, आईची आठवण पण येते. त्यानंतर जिथे अशा मंजिरी बरोबर रिस्पेक्ट आहे, पण तरी पण मुली वगैरे यांच्यापासून लांब राहतो तो, पण नडायला आले की मग तो बोलण्या थ्रू विथ रिस्पेक्ट कशा पद्धतीने बोलतो ह्या आहेत. कोणी नडला तर त्याला फोडतोय पण. सो हे असं सगळं आहे. सो मजा येते काम करायला.
बरं पूजा, आधीची तुझी जी भूमिका होती स्वाभिमानमधली, त्यातली जी होतीस तू, ती पण अशी छान साधी, समजूतदार, समंजस, असं सगळ्यांना सांभाळून घेणारी, आणि आता पण हे असंच. मला सांग खरी तू कशी आहेस, पूजा म्हणून कशी आहेस तू?
मी आता जसं तू म्हणालीस ना की पल्लवी तशी होती, मंजिरी पण तशी आहे आणि मग मी कशी आहे, तर मी म्हणेन की मुली साधारण अशाच असतात. मुलगी म्हटल्यावर हां, एक गोडवा असतोच.
गोड
आपण म्हणतो ना
नाही नाही, खरंच खरंच आहे.
<laughs> ए.
खरं खरं सांगतो, पहिले मंजिरी डॉन आहे, खरी अशी आहे.
<laughs> नाही म्हणजे <laughs>
तुला तिचा खरा स्वभाव दाखवायला मी हे केलं.
वाह!
लगेच.
एवढं स्ट्रॅटेजी. पण नाही, मी म्हणेन की मुली असतात, म्हणजे मुलींमध्ये एक तो प्रेमळपणा असतोच. मुलंही असतात अनडाउटेडली, पण ते दाखवण्याची पद्धत असते.
Thanks यार.
मुली दिसून येतात की त्या प्रेमळ आहेत, समजूतदार आहेत, काळजी घेणाऱ्या असतात. तर हे प्रत्येक मुलीमध्येच आहे. आणि ॲट the same time जसं पल्लवी पण फटकळ होती, चुकीच्या गोष्टींसाठी उभी राहायची, नाही मान्य करायची ती. हाय, हवा का झोका. <laughs> तर तसं मंजिरी पण आहेच की पल्लवी जशी कणखर होती तशी मंजिरी पण जशाच तसं आहे. ती कुठेतरी बोलते, ती उभी राहते, भांडते. तर ही प्रत्येक मुलगी असते. म्हणजे आता साधारण एक्झाम्पल आमच्या संदीप सरांनी मला दिलं होतं की मुली इतक्या स्ट्रॉंग असतात की त्या जॉब करतील, त्या घर सांभाळतील, त्या लेट नाईट प्रवास करून घरी पण येतील. तर आता हे खूप बेसिक इमोशन आहे की तू उशिराची जेव्हा घरी येत असतेस, तुला माहिती आहे की ही बस आहे, ही तुला घरी घेऊन जाणार आहे. कदाचित त्या बसमध्ये कमी माणसं असतील किंवा कदाचित असं असेल की 10 लोक आहेत आणि ते 10च्या 10 पुरुष आहेत. तू हिम्मत करून चढशील त्याच्यामध्ये, हिम्मत तू दाखवतेस, पण याचा अर्थ असा नाही की तू झाशी की राणी आहेस. ती भीती तुझ्या मनात, तुझ्या पोटात असणारच आहे, पण ती हिम्मत करणारी असते ती खरी स्त्री असते. त्यामुळे प्रत्येक मुलगी असतेच अशी, मग ती मी असू दे, म्हणजे पूजा असू दे, मग ती मंजिरी असू दे किंवा ती पल्लवी असू दे. रंग, शेड्स खूप वेगळे वेगळे असतात, जे मंजिरीला पण आहेत. खूप शेड्स तुम्हाला बघायला मिळतील. तिचे खूप वेगळ्या वेगळ्या लोकांची खूप छान वेगळं वेगळं नातं आहे. अंडरलाईन्ड गोड आहे, पण काही ठिकाणी तेही नाही आहे. <laughs> आणि तिच्यासाठी तिचा विठुराया हा तिचा बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे ती हसते, रडते, त्याला जोक्स सांगत असते. पीजेस जे आपण म्हणतो, तो एक तिचा शेड आहे की ती खूप लहान मुलीसारखी त्याच्याशी गप्पा मारत असते. पण तेच तिचा लहान भाऊ जेव्हा येतो तेव्हा ती एका मोठ्या बहिणीसारखं की नाही हं, हे चुकीचं आहे, नाही केलंस तर बघ मग मी हे करेन. सो हे शेड्स प्रत्येक मुलीमध्ये असतात, तसे हे मंजिरीमध्ये पण आहेत. आणि तशी पूजा पण साधारण आहेच अशी काळजी करणारी, थोडीशी गोड. <laughs> हो म्हण, हो म्हण, <laughs> थोडी खोडकर.
नाही, खरं खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. नाही, खरंच बोल, खरंच बोल.
येस, खोडकर, गोड आणि इमोशनल तर प्रत्येक जण असतो.
नाही, खरंच बोला.
सो अशी मी आहे.
जय, खूप खूप स्वागत आहे तुझं. मला सांग की असं आपल्याकडे म्हटलं जातं की शहाण्या माणसांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढू नये. डायरेक्ट वर्दी घातली आहेस. मला सांग, <laughs> वर्दी घातल्यावर कसं वाटलं पहिला तो दिवस?
उलट चांगलं आहे ना की वर्दी घातली म्हणजे आता काय टेन्शनच नाही. आता आपण काही गुन्हा जरी केला तरी सात खून माफ, पैसावाला. म्हणून तर ते दाखवलं ना, रग्गड आणि तग्गड असंच आहे ना काहीतरी. सो I think वर्दी घातली तर ऑफकोर्स म्हणजे नो डाऊट, हे जोक्स अपार्ट, बट रिस्पेक्ट आणि काय म्हणतो, जेव्हा आपण सिरियल करतो ना तेव्हा आपण ते कॅरेक्टरला लोक आपल्याला असं त्यांना वाटतं की हा खराच हा असा आहे, बरोबर. आणि होपफुली मी जेव्हा बाहेर जाईन तेव्हा खरे पोलीसवाले सुद्धा मला एक पोलीस ऑफिसर म्हणूनच बघतील ही मी आशा करतो. असं काहीतरी माझं एक कॅरेक्टर मी पोर्ट्रे करायचा प्रयत्न करेन. बट एव्हरीथिंग असाइड, रिस्पेक्ट वर्दीला असतोच. आणि माझी खूप इच्छा होती लहानपणापासून की एक पोलीस ऑफिसर बनावं आणि DYSP बनायचं. म्हणजे ही पोस्ट पण मला अजूनही आठवत आहे की डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस हे मला बनायचं होतं आफ्टर गिव्हिंग MPSC.
आणि पण ते काही झालं नाही because academically मी थोडंसं हे होतो की काय म्हणतात, इंटरेस्ट नव्हतं मला जास्त आहे त्याच्यामध्ये. बट गुड यार, एंड ऑफ the day जे करायचं होतं ते ॲटलिस्ट मला ॲक्टिंगच्या मार्फत तरी मला करायला मिळतं आहे. आणि मे बी जेवढे पोलीस ऑफिसर त्यांचे ड्युटी आवर्समध्ये वर्दी जेवढी जास्त वेळ घालत नसेल तेवढे आम्ही ॲक्टिंग आवर्स आमचं I think जास्त असतं. <laughs> तर आम्ही 14-14 तास कधी कधी शिफ्ट करतो, तर त्याच्यामध्ये आम्हाला 14 तास मला वर्दी घालायला मिळेल, तर त्याचं मला अजून हे मिळेल. <laughs> सो या.
विशाल, मला सांग, राया म्हणून एक जो रांगडेपणा तुझ्यामध्ये आहे, मला सांग खऱ्या आयुष्यामध्ये कधी कॉलेज डेजमध्ये वगैरे असं कधी धुतलंयस कोणाला?
ॲक्च्युली 10वीपर्यंत खूप हुशार मुलगा होतो मी. माझ्या आईबापांचं पप्पांचं शिक्षण नाही झालं. पप्पांची इच्छा होती की पोराने शिकावं आणि त्या ऑनेस्टली मी त्या पद्धतीने माझ्या पप्पांसाठी त्या गोष्टी चालल्या होत्या, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने. 11वी 12वीला मी सांगलीला गेल्यानंतर असे माझे मित्रमंडळी मला मिळाले की तिथे मी थोडी भाईगीरी म्हण किंवा कुठं भांडण म्हण, कुठे एखादं राजकारण कुठं आलं की चला जाऊ तिकडे, हे करू ते करू. आणि मित्र माझे खूप बनत गेले, खूप बनत म्हणजे खूपच गेले. आणि एक दिवस असं झालं की एक भांडण झालं क्लासमध्ये आणि त्या भांडणात मी फक्त एक फोन केला की असं असं झालंय. मी सांगलीत, म्हणजे माझं गाव देवीखिंडी, देवीखिंडी सांगलीत तसं कोणी नाही माझ्या मित्रांशिवाय. सो त्यावेळी असं झालं की तो भांडणानंतर तो मुलगा माझ्यासाठी एक 10 मुलं घेऊन आला असेल, बाहेर थांबले बाबा 10 मुलं असं असं, तर तू जाऊ नकोस बाहेर वगैरे. माझा चुलत भाऊ पण बरोबर होता क्लासमध्ये, क्लास सुटला होता. आणि त्यामुळे मला काय समजेना काय करू. त्याचवेळी मोबाईल डेड. मग मी भावाच्या मोबाईलवरून त्याला फोन लावला माझ्या एका मित्राला की भावा असं असं झालंय बघ, विषय थोडा गंभीर आहे, पोरं आलेत मारायला असं. फक्त 5 मिनटं क्लासमधनं बाहेर पाडू नको म्हटलं. आई शप्पथ सांगतो, माझ्या आयुष्यातला तो मुमेंट. बाहेर आलो, क्लासच्या खाली मैदानात जागा नव्हती, एवढी पोरं सगळी, त्याचे मित्र त्याचे मित्र त्याचे मित्र, जवळजवळ 100-150 मुलं, 100-150 मुलं.
विषय हार्डच करून टाकला.
त्याची तर तिथेच फाटली त्या पोराची. आमचे जे सर होते त्यांची म्हटले भाई तू कोण आहे, इथनं एवढं क्लासपर्यंत कधीच आलं नाही ह्या सगळ्या गोष्टी. सो ह्या गोष्टीमुळे काय झालं, त्यावेळेचा मोठेपणा खूप झाला की भाई विशाल भाई हे झालं, एवढी पोरं हे ते. मग त्यानंतर माझ्या नादी कोणी लागलं नाही. पण मला मुद्दा हा सांगायचा की तिथून माझा अभ्यासाकडचं लक्ष इकडे गेलं. सो मी अक्षरशः टॉप करणारा पोरगा 12वीत 35% पास झाले, म्हणजे 35-35 मार्क असे पडले. आणि तो माझ्या लाईफमधला खूप मोठा लेसन होता की याचा काही उपयोग नाही आहे या भाईगिरी या सगळ्या गोष्टीचा. माझ्या पप्पांचं स्वप्न कधी वाटलं की मी मोडतो की काय या क्षणाला, असं झालं की मी चुकीच्या मार्गाला, हे रिअलाईज झालं मला त्यावेळी. आणि त्या पॉईंटनंतर मग माझं सेल्फ, मी माझ्या गोष्टी बदलल्या आणि आज इथंपर्यंत मी पोचलो. सो पप्पा आता खूप प्राऊड फील करतात. या सगळ्या गोष्टी झाल्या. तर पण तो एक्सपिरियन्स मला आत्ता कुठेतरी कामाला येतो की ते लोक मी पाहिलेत. म्हणजे कोणीतरी मोठा डॉन असतो या आमच्या पण वरचा कोणीतरी असतो, त्यांना भेटा, हे करा, त्यांची बॉडी लँग्वेज सगळं मी पाहिलेलं आहे आणि फिल्म्स वगैरे आले. तर मला वाटतं प्रत्येक गोष्ट काहीतरी शिकवत जाते. सो हा माझ्या लाईफमधला हा लेसन आहे.
क्या बात आहे. म्हणजे विशालमध्ये थोडासा तो राया होता आधी.
तो I think
अच्छा, त्यावेळेस
मग त्यावेळी होता
सगळ्यांमध्येच असतो,
होता.
तो, प्रत्येकाचा असतो
तो प्रत्येकातच असतो.
हा, पण तो प्रत्येक जण तो तसा त्याचा वापर करतो असं नाही ना.
भांडण. हां, मग ते तिथेच थांबणं पण गरजेचं नाही तर लाईफची वाट लागते, हे पण मी सांगेन.
लाईफ खर्च होऊन जातो.
सो गरज नाही आहे.
सो वेळेअभावी आपण जरा गप्पा आवरत्या घेतोय, पण डेफिनेटली मालिका सुरू झाली की मी सेटवरती नक्की येईन तुमच्याशी गप्पा मारायला आणि तेव्हा तुम्हाला सांगायला खूप गोष्टी असतील मला आणि मला विचारायला असतील.
100% welcome, welcome.
सो जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये प्रेक्षकांना काय अपील कराल?
म्हणजे सांग.
मी नाही, थांबा, तुम्ही सांगा.
अच्छा, घे रे.
नाही थांबा, तुम्ही पण.
तर मित्रांनो, आजपासून आम्ही सगळ्या टीमने जी मेहनत केली आहे ती आमची मालिका yed lagla premacha, रात्री 10 वाजता आम्ही सगळेजण तुम्हाला भेटायला येतोय. तर नक्की आमची मालिका बघा, खूप भरभरून प्रेम द्या. आणि एकदा मला माझा पहिला एपिसोड पाहिला ना तुम्ही मालिका बघणं थांबणारच नाही. कंटिन्यू सगळ्यांना सांगणार, अरे ती मालिका आली माहिती आहे का स्टार प्रवाहावरती रात्री 10 वाजता येते, yed lagla premacha. तर सगळ्यांना येड लागणारच आहे. तो तसंच ते प्रेम yed lagla premacha, ते प्रेमाची आम्ही खूप अपेक्षा करतोय, खूप मेहनत केली आहे, ते प्रेम देत राहा आणि आमची मालिका सगळ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you.
Thank you.
मी सगळ्यांबद्दलच बोललो, आता बोलणार नव्हतं.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मम मम घातला मम.
मम मम.
<laughs>
Thank you.
Thank you so much and wish you all the very best. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.